देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रजासत्ताक दिनी डहाळेवाडी आरोग्य केंद्रासमोर धरणे आंदोलन सुरू. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील डहाळेवाडी या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत बांधून पूर्ण आहे. त्यासाठी शासनाने पाच कोटी रुपये खर्च करून या भागातील गोरगरीब आदिवासी जनतेला आरोग्याची सुविधा मिळावी म्हणून इमारत बांधली. मात्र ती इमारत अद्यापही वापराविना तशीच पडून आहे. त्या ठिकाणी तात्काळ डॉक्टर व इतर कर्मचारी यांची नेमणूक करून या भागातील गोरगरीब जनतेला आरोग्य सुविधेचा लाभ मिळावा या मागणीसाठी आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एल्गार कष्टकरी संघटना आंदोलन करत आहे. या भागातील रुग्णांना उपचार घेण्यासाठी जवळ कोणताही हॉस्पिटल नसल्याने त्यांना त्र्यंबक, इगतपुरी, घोटी, नाशिक, खोडाळा या ठिकाणी जाऊन खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यावे लागतात. त्यामुळे या भागातील आदिवासी घरी कष्टकरी यांना आर्थिक व शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे डहाळेवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र तात्काळ सुरू करावे या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. त्यावेळी संतू ठोंबरे, गणपत गावंडे, सुरेखा मधे, मंगल खडके, मथुरा भगत, वसंत इर्ते, तुषार डेहाळे, राजेंद्र आवाटे, संजय पार्थी, हनुमंत सराई, समाधान सदगीर, राजू पालवे, डवळू गोहिरे, ऋषभ किरवे, दिलीप वाघ. पर्याय व्यवस्था या आठवड्यात केली जाईल असे यावेळेस आरोग्य अधिकारी यांनी सांगितले. तात्पुरत्या स्वरूपात एका मेडिकल ऑफिसर व नर्सेसचे नेमणूक करून तसे आश्वासन देखील दिले. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी या लेखी पत्रामध्ये विजेचे काम पूर्ण झाले आहे असा उल्लेख केला. ही खोटी बातमी दिल्याने आंदोलन आक्रमक झाले. त्यानंतर तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी यात आम्ही सुधारणा करून तात्काळ वीज पुरवठा केला जाईल असे सांगण्यात आले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.